आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दमणमधला चर्च ऑफ बॉम जीसस, त्यानंतर पोर्तुगीज कॉलनी, त्यानंतर तिसरा लोकेशन आपण बघणार आहोत मोती दमण Fort आणि त्यामधला एक गुफा, त्यानंतर चौथा लोकेशन आपण बघणार आहोत डोमिनिकन मोनेस्ट्री, त्यानंतर पाचवा लोकेशन दमण लाईट हाऊस आणि सहावा आणि लास्ट लोकेशन बघणार आहोत Shiv statue आणि त्यासमोरचा जम्पोर बीच. चला मग व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्लॉग आपण दमणमधून स्टार्ट करतोय आणि दमणमध्ये जे फेवरेट प्लेसेस आहेत, म्हणजे जे टुरिस्ट प्लेसेस आहेत मेन मेन, ते आपण आज कव्हर करणार आहोत. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी कव्हर केला होता, तो पण व्हिडिओ नक्की बघा. चला मग आता आपण चाललोय डायरेक्ट दमण पूर्ण एक्सप्लोर करण्यासाठी. चला, आमच्या रूम तुम्हाला दाखवतोय. स्टे आमचे दोन रूम आम्ही घेतले होते, मस्त एकदम एसी रूम होत्या. ऍक्च्युली एसीची गरजच नव्हती, एवढी इथे थंडी आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, रूमच्या बाहेरच पूर्ण अशी शेती आहे आणि फुल थंडावा आहे, बघू शकता, मस्त वाटतं एकदम. आणि इथे काल रात्री टेम्परेचर होता चौदाचा टेम्परेचर होता, फुल थंडी होती आणि मस्त वातावरण आहे इथे. तर तुम्ही येताय तर मी नंबर तुम्हाला डिस्प्लेमध्ये दिसत असेल, तर तुम्ही इथे येऊन राहू शकता. चला आता आपण डायरेक्ट जाऊया दमण एक्सप्लोर करायला. बाय. बघू शकता इथे तुम्हाला पार्किंगची व्यवस्था पण आहे. बेस्ट ऑप्शन आहे स्टेचा दमनमध्ये. चला आता आपण गाड्या गाडीमध्ये आपली बॅग वगैरे ठेवलेले आहेत. आता आपण निघतोय डायरेक्ट एक्सप्लोर करणार पूर्ण दमन. चला चला गाईस, फायनली आपण आता पोहोचलोय आणि बघू शकता तुम्ही पार्क आपण केले इथे. एक तासाचे तीस रुपये आहेत इथे, तासावर आहे इथे सिस्टम. आणि आपण पहिला इथे लोकेशन कव्हर करणार आहोत. बॉम जीसस चर्च आहे माझ्या समोरच, बघू शकता तुम्ही. पहिला आपण चर्च कव्हर करणार आहोत आणि इथेच या लोकेशनवर तीन पॉइंट आहेत. पहिला आपण चर्च कव्हर करणार आहोत, त्याच्यानंतर पोर्तुगीज पोर्तुगीज कॉलनी इथे आहे, तिथे आपण फोटो काढू शकता. त्याच्यानंतर तिसरा लोकेशन आहे Fort आहे इथे एक. चला मग चर्च कव्हर करूया पहिला.
चर्च ऑफ बॉम जीसस मोती दमण पंधराशे एकोणसाठमध्ये स्थापित आणि सोळाशे तीनमध्ये पवित्र झालेले बॉम येशूचे कॅथेड्रल हे पोर्तुगीजांच्या उत्कृष्ट अभियांत्रिकी कलात्मकतेचा एक उत्कृष्ट नमुना आहे.
या चर्चाचे गुंतागुंतीचे कोरीव प्रवेशद्वार, अलंकृत आतील भाग आणि कलात्मक लाकडी वेद्या कालांच्या कसोटीवर टिकून आहे. दक्षिणेकडील समृद्ध कोरीव प्रवेशद्वार, उंच दर्शनी भाग आणि उंच छत असलेल्या सहा संतांच्या सौंदर्याने नटलेल्या मूर्तीने सजवलेले आहे. पारंपरिक रोमन कला आणि स्थापत्यकलेचे प्रतिध्वनी करणारे बॉम येशूला समर्पित चर्च पर्यटक आणि यात्रेकरू दोघांनाही मोठ्या संख्येने आकर्षित करते.
चर्चच्याच बाजूला तुम्ही बघू शकता पोर्तुगीज कॉलनी आहे ही. इथे आपण फोटो वगैरे काढू शकता. पूर्ण लेन ही पोर्तुगीज कॉलनी आहे. आता आपण पण इथे जरा रील आणि फोटोशूट करूया. त्याच्यानंतर नेक्स्ट लोकेशन आहे त्याच्या पुढेच आहे, तिथे जाऊया. चला
एक
गाईस, जर तुम्ही इथे पोर्तुगीज कॉलनीमध्ये येता फोटो काढण्यासाठी तर असे घराच्या बाहेर जिथे लिहिलेले आहेत का इथे फोटो काढायचे नाही आहेत, तर प्लीज तिथे फोटो काढू नका. जिथे लिहिलेत ना तिथे फोटो काढू नका, बाकी जागे तुम्ही फोटो काढू शकता. चला आता पुढे जाऊया. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे खाण्यासाठी पण ऑप्शन आहेत. आपण आपण नाश्ता करून आलोय म्हणून आपण फक्त आता इथे फोटो काढणार आहोत. त्याच्यानंतर तिथे पुढे नेक्स्ट लोकेशन आपण कव्हर करणार आहोत. आणि बघू शकता माझ्या पुढे मस्तपैकी कलरफुल घर आहेत, म्हणजे फुल गोव्याची वाईब आहे इथे. चला गाईस, आता आपले फोटो काढून झालेत. म्हणजे इथे एवढे बॅकग्राऊंड आहेत ना फोटो काढण्यासाठी, भरपूर फोटो काढलेत आम्ही, बघू शकता तुम्ही.
तू पण चाललं. चला या.
चला गाईस, आता आपला नेक्स्ट लोकेशन असणार आहे मोती दमन Fort. बघू शकता जसं आपली पोर्तुगीज कॉलनीचे आपला लोकेशन संपतोय ना, त्याच्यानंतरच इथे बघू शकता डायरेक्ट Fort आहे, मोती दमन Fort. हा आपण आता कव्हर करणार आहोत. इथे पण लोकेशन मस्त आहे बघ फोटो काढायला.
हा तुम्ही बघताय Fort आहे, हा आता आपण कव्हर करतोय. बघू शकता खूप जुना Fort आहे आणि मस्त लोकेशन आहे इथे. तुम्ही इथे येताय ना तर इथे तीन लोकेशन आहेत. पहिला तुम्हाला दाखवला मी एक चर्च, त्याच्यानंतर पोर्तुगीज कॉलनी आणि हा Fort. चला आता हा कव्हर करूया.
मोती दमण किल्ला हा सोळाव्या शतकातील भारताच्या समृद्ध आणि वैविध्यपूर्ण भूतकाळाचे एक प्रभावी स्मारक आहे. मोती दमण किल्ल्याचे बांधकाम पंधराशे एकोणसाठमध्ये सुरू झाले आणि पंधराशे एक्क्याऐंशीमध्ये पूर्ण झाले, जेव्हा दमण पोर्तुगीजांच्या ताब्यात होते.
आपण इथून वरती चढलेलो तर इथंच राईट साईडलाच असाच एक लोकेशन आहे, इथे पण तुम्ही येऊ शकता. आणि इथून हाच लोकेशन सेम व्ह्यू मस्त. आणि इथे बघू शकता. चलो,
अरबी समुद्राकडे पाहणाऱ्या एका टेकडीवर स्थित मोती दमण किल्ला पर्यटकांना आणि छायाचित्रकारांना मंत्रमुग्ध करणारे विहंगम दृश्य प्रदान करतो.
हे जे फाउंटन्स आहेत ते पूर्ण बघू शकता, पूर्ण Fort ला आहेत. म्हणजे Fort च्या बरोबर साईडनी असं पाणी आहे, त्याच्यात मस्तपैकी डेकोरेट केलेलं आहे. आणि हा Fort भरपूर मोठा आहे, तुम्ही बघू शकता. तो लास्ट एंड आहे. गाईज इथं गुफा आहे, आपण गुफाच्या आतमध्ये जाऊया, बघूया काय बघायला भेटतंय. मी इथे एवढा थंडावा आहे ना, बाहेर जी जेवढी गरमी आहे तेवढी एवढी इथे थंडावा आहे. आता इथे काय अजून आपल्याला आयडिया नाही आहे. इथे पूर्ण अंधार आहे, आपण टॉर्च मारून बघूया.
काही दिसत नाहीये. लास्ट पॉइंट आहे, इथपर्यंतच आहे, पण भारी केलंय, लाइटिंग वगैरे मस्त. पुढे पूर्ण अंधार आहे, लास्ट स्टॉप आहे तो, बघ जा. पण भारी वाटला काहीतरी नवीन. चला आता आपण जाऊया पुढे. पूर्ण Fort आपल्याला कव्हर करायचं आहे फटाफट. जेवढा फास्ट फास्ट होईल तेवढा मी फास्ट फास्ट कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे कॅफे आहे, Fort च्या आतमध्येच कॅफे आहे. मला वाटतं ते जी लायटिंग त्यांनी लावलेली ती मला वाटतं यांचंच एंट्री असेल असं मला वाटतं, ते आपल्याला काही आयडिया नाही आहे. आणि इथून आपण आता चाललो साईडनी, साईडनी पूर्ण अशी एंट्री आहे जाण्यासाठी. बघू शकता इथे मस्त झाडे आहेत. आणि हा एंड आहे, बघू शकता. नाही इथे या साईडला पण आहे अजून. आपण त्या साईडला होतो, आपण असं फिरून इथे आलोय. आणि हा व्ह्यू, या Fort वर कोणच नाही आहे, मला वाटतं आम्हीच चार पाच जण आहोत, पण मस्त वाटतं एकदम शांतता इथे बघू शकता तुम्ही. खूप मोठा Fort आहे, मग तिथपर्यंत तो लास्ट आहे. आणि इथे एक कमानी आहे. चला आपण आता नेक्स्ट लोकेशन बघूया काय. तीन लोकेशन आता कवर झालेले आहेत आपले. मला परत इथून जायचं असेल तर इथूनच तुम्हाला जायचं साईडनी. तुम्ही इथे एंट्री करताना राईट साईडलाच तुम्ही बघताय इथे एक गुफा आहे, ती गुफा आपण कवर करूया. इथे एक गुफा आहे, ॲक्च्युली हा लॉक आहे बघा, हा लॉक आहे आणि इथे गुफा आहे, तो ओपन आहे, बघूया जाऊन.
दिसतंय आता काय? चल जाऊ, हॅलो हॅलो.
जरा लाईट.
लाईट नाही, काही नाही, डेड एंड आहे. हॅलो हॅलो हॅलो, सरकलाच नाही पाहिजे.
मला वाट मला वाटतं आतमध्ये ना पाणी आहे का, वास पण येते ना.
हम्म पाणी येत असेल वरती मला असं वाटतं.
हा, तसं सेम आहे गुफा.
पण ही काय, तू काय चाललं? ए मग थांब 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 थांब.
या साईडला पण आहे गुफा, तिथे पण एंड आहे.
पुढे पुढे पुढे.
अच्छा, आपले तिन्ही लोकेशन फिरून झाल्यावर आपण छास पितो. असं ते खालचं सरदारजी लस्सी छास स्टॉल, इथे मस्तपैकी छास मिळतं. हम्म, मस्त. चला गाईस, आता आपण नेक्स्ट लोकेशन कव्हर करतो, डॉमिनिकन मॉन्स्ट्री. बघू शकता समोरच आहे. हे जे मी चारही, हा चौथा लोकेशन आहे, चारही लोकेशन आजूबाजूलाच आहेत, म्हणजे पाच मिनिटाच्या अंतरावर आहेत. तुम्ही बघू शकता इथंच मस्तपैकी गार्डन आणि इथून जायचं आपल्याला आतमध्ये.
डॉमिनिकन मठ, एक उद्ध्वस्त चर्च. मोती दमण किल्ल्यात असलेल्या डॉमिनिकन मठाला अनेकदा उद्ध्वस्त चर्च म्हणून संबोधले जाते. बहुतेक प्रवासी या पुरातत्त्वीय लँडस्केपला त्यांच्या कुतूहलाला उत्तेजन देणारे दृश्य पाहण्यासाठी भेट देतात, परंतु त्यापैकी बहुतेकांना पोर्तुगीज वसाहत कालाच्या इतिहासाची माहिती नसते. ते या प्रदेशातील सर्वात प्रतिष्ठित चर्च मानले जात असे. संत डॉमिनिकच्या स्मरणार्थ पंधराशे सदुसष्टमध्ये हा मठ उभारण्यात आला असे म्हटले जाते. ख्रिश्चनांनी त्यांच्या प्रार्थना केल्या आणि जगभरातून मठात स्थलांतरित झालेल्या विद्वानांना धार्मिक शिकवणी देण्यात आल्या. असे मानले जाते की चर्चचा नाश भूकंपामुळे झाला.
हो हो हो, एक नंबर होता. चला गाईस, चौथा पॉईंट आपण आता कव्हर केला आहे. आता पाचवा पॉईंट याच्या समोरच आहे, लाईट हाऊस आहे, दमन लाईट हाऊस. बघू शकता त्या साईडलाच समोरच आहे. चल गाईज, आपला आता नेक्स्ट लोकेशन असणार आहे दमन लाईट हाऊस. बघू शकता समोरच आहे. चला गाईस, फायनली आपण आता पोहोचलोय दमन लाईट हाऊस जवळ. हा एंट्री आहे इथून आणि इथे समोरच पार्किंग एरिया आहे, बघू शकता. इथून जायचं आपल्याला वरती.
इथे ॲक्च्युली वरती जाऊन आता नाही देत, बंद केलेला आहे तो रस्ता.
दमणमध्ये असलेल्या लाईट हाऊसबाबत एक उत्तम गोष्ट म्हणजे जिथून तुम्हाला समुद्र, मच्छी बाजार आणि दूरपर्यंत समुद्रात विखुरलेल्या बोटी पाहता येतील. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत येथे क्वालिटी टाईम स्पेंड करू शकता. सकाळी होणारा सूर्योदय आणि संध्याकाळचा सूर्यास्त पाहण्यासाठी ही जागा उत्तम आहे.
चला, आता आपला पाचवा लोकेशन कव्हर केलेलं आहे. आता याच्यानंतर आपण नेक्स्ट लोकेशन बघूया कुठे जाऊया. चला गाईस, आता आपण निघतोय नेक्स्ट लोकेशन कव्हर करण्यासाठी. हां हां, thank you. आपले पाच लोकेशन झालेत आणि टाईम बघू शकता तुम्ही, आता वाजले दीड. आता अजून एक दोन लोकेशन आहेत बाकी, ते पण आपण कव्हर करूया लवकरात लवकर. व्हिडिओ कसा वाटतंय लाईक करा व्हिडिओला. चला, आपली सवारी इथे थांबलेली आहे. हा हा जो लाईट हाऊस आहे त्याच्या समोरच बीच आहे. इथे ना ॲक्टिव्हिटीज होतात, वॉटर स्पोर्ट्स बघू शकता. तुम्हाला जर वॉटर स्पोर्ट्स करायचे असतील तर इथे ऑप्शन्स आहेत. काय काय ऑप्शन आपण विचारू. A T V bike, speed boat, bumper ride, banana ride, jet ski, water ski, सर्व राईड्स इथे होतात. बोट राईड वगैरे पण आहेत तिथे. हां, जेट स्की आहे, बोट राईड, बनाना राईड आणि सर्व राईड्स आहेत. आणि इथे तुम्हाला बसायचं असेल, आराम करायचा असेल तर ते आराम करू शकता. चला, आता आपण जाऊया नेक्स्ट लोकेशनला. इथे एक महादेवचा स्टॅच्यू आहे, तो स्टॅच्यू आपल्याला आता कव्हर करायचा आहे. बघू, लोकेशन टाकलं आपण कसं आहे. चला
हा तुम्ही राईट साईडचा बघताय ना बीच, तो जम्पर बीच आहे आणि इथेच महादेव स्टॅच्यू आहे.
चला गाईस, आता आपण आलो आहे आपला सहावा लोकेशनवर. हा तुम्ही बघू शकता जम्पर बीच समोर आहे आणि त्या समोरच तुम्ही बघू शकता महादेव स्टॅच्यू. बघू शकता किती मोठं आहे, एकच नंबर.
खूपच मोठा स्टॅच्यू आहे, बघू शकता. आणि इथे एवढी शांतता आहे ना, मस्त वाटतं एकदम भरपूर. इथे जवळून बघताय किती मोठा आहे, किती मोठा स्टॅच्यू आहे बघा गाईस. चला, हा पण आपला कव्हर झालेला आहे. आणि इथे बघू शकता महादेव इथे पण बसलेले आहेत. आणि इथे पाठी बसण्याची सोय पण केलेली आहे. आणि तो बघताय बीच, जम्पर बीच आहे हा. आणि इथे पण बसण्यासाठी मस्त केलेले आहे. खूपच मस्त वाटतं इथे येऊन. चला, आता आपण इथून चाल जातोय जेवायला, कारण आपण नाश्ता केला होता सकाळी दहा वाजता. आता वाजलेत दोन आणि आपण अजून काही खाल्लं नाही आहे. आता आपण जेवण करूया, त्याच्यानंतर अजून काय असतील स्पॉट तर करू आणि त्याच्यानंतर घरी जाणार आहोत आपण. चला चला गाईस, बोला हर हर महादेव. चला आपण आता निघतोय इथून जेवण करण्यासाठी. चला गाईस, फायनली आता आपण जेवायला आलोय. बघू शकता विराज धाबा म्हणून आहे इथेच दमनमध्ये. बेस्ट ऑप्शन आहे जेवणासाठी. बघूया आता कसं आहे टेस्ट वगैरे. आणि पार्किंग एरिया पण आहे.
गाईस, आपण आता ऑर्डर केली आहे तंदुरी चिकन. बघू शकता, इथला अँबियन्स पण एक नंबर आहे. आपण आता ऑर्डर केलं चिकन साऊदी आणि बटर नान, गार्लिक नान. चला गाईस, आपलं जेवण झाले आणि जेवणाची टेस्ट एक नंबर होती. तुम्ही जर दमनला येताय तर नक्की येथे येऊ शकता तुम्ही. बेस्ट ऑप्शन आहे जेवणासाठी. आता आपण इथून डायरेक्ट निघतोय घरी जायला आणि आपली सिरीज दमनची गुजरातची इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो फिर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.